नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीवरती हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका नुकतंच सुरू झालेली आहे. या मालिकेला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळतोय. या दरम्यानच हळद रुसली कुंकू हसलं मालिकेतील कृष्णा या पात्रामध्ये आता आपल्याला बदल पाहायला मिळणार आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं मालिकेत आपल्याला एक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. यामध्ये दृश्यांत आणि कृष्ण हे दोघे मिळून बटुकबाबाच्या जाळ्यातून गावकऱ्यांना सोडवताना दिसणार आहेत व यासाठीच ते नवरा बायकोच्या वेशमध्ये आपल्याला दिसणार व यामध्येच कृष्णा ही नेहमीच ड्रेसमध्ये दिसणारी आता आपल्याला साडीमध्ये दिसणार आहे व तिचा मेकओव्हर होताना आपल्याला दिसणार आहे व हीच कृष्णा आपल्याला मालिकेत बदलताना दिसेल. एकंदरीतच स्टार प्रवाहाच्या हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेत कृष्णा ही बदलणार आहे, म्हणजेच कृष्णाचा मालिकेत आपल्याला मेकओव्हर होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हळद रुसली कुंकू हसली मालिका पाहता का? तसंच याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा.